आज शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी विशाल जुन्नर पतसंस्था मर्यादित घारगाव येथील शाखेचा नववा वर्धापन दिन शिवरायांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाखेतून कर्जरूपी भांडवल घेऊन काही कर्जदात्यांनी आपले जीवन कसे सुखमय केले याचे उदाहरणही कर्जदात्यांनी दिले. या कार्यक्रमासाठी काही सदस्य मंडळी उपस्थित होते. तसेच या पतसंस्थेच्या संचालकास पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या. कानोसा न्यूज, घारगाव.
गाव शाखेच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित आपण सर्व सभासद, या संस्थेचे सर्व हितचिंतक आणि उपस्थित अधिकारी वर्ग, संचालक मंडळ. खरं तर विशाल जुन्नर सहकारी पतपेढीची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी साली मुंबई घोडपदेव या ठिकाणी झाली. संस्थेच्या गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संस्थेची अतिशय नेत्रदीपक अशी वाटचाल या ठिकाणी आपण पाहतोय. आज आपल्या शाख संस्थेच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एक्केचाळीस शाखा, त्याबरोबर चार विभागीय कार्यालय, मुख्य कार्यालय घोडपदेव मुंबई या ठिकाणी. संस्थेचे एकूण त्र्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर सभासद आहेत. अधिकृत भाग भांडवल साठ कोटी, वसूल भाग भांडवल सदोतीस पॉईंट अकरा कोटीचं, राखीव व इतर निधी जवळजवळ एक्क्याऐंशी पॉईंट शहाण्णव ब्याऐंशी कोटीच्या, ठेवी सातशे अडोतीस कोटींच्या, त्याचबरोबर कर्ज पाचशे चौऱ्याहत्तर कोटी, बँक गुंतवणूक दोनशे नव्वद कोटी आणि संस्थेचा एकत्रित व्यवसाय तेराशे बारा कोटी. आपण आता पुढच्या या आर्थिक वर्षामध्ये साधारण दीड हजार कोटीपर्यंत व्यवसायाचा टप्पा गाठण्यासाठी आपलं उद्दिष्ट आहे. संस्थेच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या सेवा त्या ठिकाणी देत असतो. संस्थेच्या सर्व शाखा कोर बँकिंग आणि संगणक प्रणालीने एकमेकांशी जोडलेल्या आहेत. एकूण संस्थेचा सर्व वेबसाईट दोन्ही मराठी आणि इंग्रजीमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर एस एम एस बँकिंग आहे. त्यानंतर आर टी जी एस आणि एन एफ टीची सुविधा आपल्या संस्थेची आहे. संस्थेच्या कुठल्याही शाखेतून आपण दहा हजार रुपयापर्यंतची रक्कम काढू शकतो, त्यामध्ये कुठलाही चार्ज त्यावर लागत नाही. सभासदांच्या साठी आपण अपघाती निधन जर एखाद्या आपल्या सभासदाचं झालं किंवा त्या ठिकाणी असाध्य असा काही आजार झाला तर संस्थेच्या वतीनं आपण काही आर्थिक मदत त्या ठिकाणी करत असतो. संस्थेच्या माध्यमातून आपण काही सर्व ठिकाणी डेबिट कार्डची किंवा एटीएमची त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आपण दरवर्षी आपल्या सभासदांच्या पाल्यांचं जे काही मेरिटमध्ये असतील किंवा चांगल्या गुणांकाने त्या ठिकाणी पास झाले त्या ठिकाणी आपण त्यांचा देखील गुणगौरव विभागवार करत असतो. चार विभागांमध्ये आपण तो गुणगौरवाचा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. आणि संस्थेच्या माध्यमातून आपण सर्व सभासदांसाठी दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण त्यांना एस एम एस त्या ठिकाणी पाठवत असतो. अशा पद्धतीच्या सभासदांना त्या ठिकाणी केंद्रबिंदू मानून आपली संस्था कामकाज करत असताना आपलंही त्या ठिकाणी असणारं योगदान मोलाचं आहे. संस्था गेल्या वर्षामध्येच आपल्या संस्थेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये देखील आपण सर्वांनी या नवीन संचालक मंडळाला, नवीन म्हणण्यापेक्षा पूर्वीच्याच संचालक मंडळाला पुन्हा एकदा संधी दिली. आपण आपल्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, आपल्या विशाल जुन्नर सहकारी पतपेढीच्या सर्वांच्याच वतीनं आपल्या मनपूर्वक आभार मानतो. आणि आजच्या या गुणगौरव आपल्या संस्थेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला आपण आमच्या या घारगाव शाखेला या ठिकाणी आपण आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिला. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आमच्या संस्थेच्या सर्व संचालक मंडळ चेअरमन, त्यानंतर आमच्या सर्व उपस्थित असणारे संचालक राजेंद्र हाडवळे साहेब आहेत, आमचे सुभाष शेठ पाडेकर साहेब आहेत, पालक संचालक आहेत या विभागाचे, आमचे दर्श दशरथ सर्जिने साहेब आहेत, त्यानंतर शिंगोटे साहेब आहेत, कुराडे साहेब आहेत, या शाखेचे उपस्थित असणारे शाखा अधिकारी वराडे साहेब आहेत आणि सर्वच त्या ठिकाणी असणारा आमच्या शाखेचा स्टाफ आपणास चांगलीच सेवा देत असेल असा मला विश्वास आहे. आणि या शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त आपण आलात, याच पद्धतीने आपण आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या आजूबाजूच्या सर्वांना या शाखेशी जोडून संस्थेचा व्यवहार आणि आर्थिक त्या ठिकाणी असणाऱ्या सेवांचा लाभ घ्यावा अशा पद्धतीचं या ठिकाणी आवाहन करतो. आणि आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. शाखेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या शाखेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आलेले विशाल जुन्नर सहकारी पतसंस्थेचे सुभाषदादा सोनवणे साहेब, हाडवळे साहेब, आताच मला ओळख झाली दादांची आणि पारखे साहेबांची माझी ओळख होती आणि असणारे मॅनेजरांची. खरं म्हणजे आज या ठिकाणी इतका अभिमान वाटतोय का ह्या विशाल जुन्नर पतसंस्थेने मला खऱ्या अर्थाने एक नवीन दिशा दिली आणि कोणाचीही ओळख नसताना आम्ही एक जणांनी शिफारस केली दादा, आणि त्या शिफारशीनुसार मी म्हणलं मला चाळीस लाख रुपये मला लोन लागते. ते म्हणले थांबा थोडा वेळ, तर अशी कागदपत्र द्या आणि आम्हाला विचार करू द्या. माझी कुठलीही ओळख नाही, मी पिंपळदरीत आहे, रामरंधे. आणि त्यानंतर यांचा इंटरव्ह्यू मुंबईला असतो. ते म्हणले वाबळे साहेब त्यावेळेला मॅनेजर होते, तर ते म्हटले तुम्हाला पंचवीस लाखाच्या पुढे जर लोन लागत असेल तर तुम्हाला मुंबईला जावं लागेल. मी मुंबईला गेलो. अहो ते मुंबईला गेल्यानंतर ते जज्जे सारखं वाटलं मला, चौकडून बसले, तुम्ही एवढं करतो कशाला घेता आणि कसे फेडणार तुम्ही? म्हणलं साहेब माझ्या डाळिंब मी फिडीन, मी काही एकही तुमचा हप्ता चुकवणार नाही. कशावरून आता काय गॅरंटी द्यायची? परंतु मी सुद्धा ते पथ्य पाळलं.
महिन्याच्या महिन्याला हप्ते भरीत राहिलो आणि आज ह्या पतसंस्थेने मला समाजात आणलं, माणसात आणलं. आणि म्हणून माझी इतकी पत वाढवली का मला ह्या पतसंस्थेमुळं या सभासदांच्या माझ्या गावातल्या माझ्या शिफारशीनुसार अजून अनेक आता कर्ज चालतात आणि ह्या पतसंस्थेमुळे गावाचं पद सुद्धा ह्या पतसंस्थेमुळे मिळालं, कारण ते सभासद माझ्या याच्यातले आले, त्यांनी मला शिफारस केली आणि मी निवडून सुद्धा आलो. म्हणून अशा प्रकारे जर आपण चांगल्या पद्धतीनं जर या याची आपण हप्त्याची किंवा महिन्याच्या महिन्याला जर आपण कर्ज फेड केली तर खूप चांगलं आहे. आणि म्हणून इथून पुढे अशीच या पतसंस्थेची वाटचाल चालू सर्व सभासदांना आणि असताना सर्व डायरेक्टरांना. आता पारखे साहेबांची माझी ओळख नाही, पण तुमचा स्टाफ खूप चांगला आहे. आज येणारे मी वाबळे साहेबांपासून पाहतोय, नंतर गांधी साहेब होते, सगळे कामाची माणसं आहे सगळी. आणि म्हणून मला त्याचाही आनंद आहे. प्रत्येकजण जागृत आहेत, येतात, वसुली हे करतात. सचिन साहेब आहेत, बाकीचे साहेब सर्व लोक येतात, सर्वांना भेटी देतात. आणि मग आपण जागृत जर राहिलो तर कर्ज सुद्धा थकत नाही, हे मला जाणीव झाली. आणि म्हणून ह्याही पुढे अशीच वाटचाल आपली चालूच राहू हीच शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निमित्ताने आपण सगळे उपस्थित आहात. मागील वाटचाल आपण सगळी पाहिलेली. माझ्या मते घारगावमध्ये पहिल्यांदा कुठली कोंडी सुटली असेल कर्जाची तर विशाल जुन्नरच्या माध्यमातून सुटली. कारण त्यावेळेस आम्ही पाहिलं त्यावेळेस बरेचसे शेतकरी वर्ग आणि दूध उत्पादक यांच्याकडे इन्कम फार चांगली होती, पण कर्ज देणारं काही नव्हतं. कुणी कोणाच्या तरी माध्यमातून पाया पडायचं असेल तर त्याला कर्ज नाही तर कर्ज मिळत नव्हतं. जसं मी आम्ही तुमच्याकडे रात्री साडेदहा वाजता आलतो रात्री, बरोबर ना, कर्ज वाटत तुमच्या दूध डेअरीचं कामकाज कसं काय बघायला वगैरे ते. तर त्या माध्यमातून आज घारगाव शाखेमध्ये माझ्या मते साहेब त्यावेळेचा सर्वे आपला असा होता की डिपॉझिट गेनिंग बँक बँक राहील आपली ही शाखा राहील. आणि एकच वर्षामध्ये आम्ही सर्वात जास्त कर्ज वाटप केलं. जे तो अंदाज होता मार्केटचा तो आम्ही चुकवला होता. सभासदांनी चांगली सेवा दिली आणि खरंच कर्ज चांगल्या प्रकारे भरले. चार दोन उदाहरणं असतात प्रत्येक धंद्यामध्ये, थोडंफार चालू राहतं. यदा कदाचित आमच्या संस्थेच्या वतीने कारवाई थोडी हार्ड झाली असेल, दुखावले गेले असेल तर आम्ही त्यातर्फे तुमची माफी मागतो. प्रेम असंच राहू द्या, वाढतं राहू द्या.
घारगाव शाखेच्या नव्या नव्या वर्धापन दिनानिमित्त आपण सर्व जमलात त्याबद्दल प्रथमतः मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि विशेष सांगायचं म्हणजे इलेक्शन पिरियडमध्ये घारगाव शाखेने भरपूर श्रेय घेतलं आणि आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल पण सर्वांचा धन्यवाद देतो. विशेषतः धन्यवाद रामशेठ रामशेठनी खूप मदत केली आम्हाला. रामशेठ आहेत, सरपंच आहेत, ह्या लोकांनी खूप मदत करून कमीत कमी पन्नास ते साठ टक्के वोटिंग झालं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि राम रामशेठ म्हटले का पहिले याला कर्ज कर्जाला तुम्हाला मुंबईला यायला लागत होतं, आता तुम्हाला मुंबईला यायची गरज नाही. पन्नास लाखापर्यंत प्री सँक्शन आम्ही इथेच करतो आता.
पन्नास लाखापर्यंतच्या ज्या फाईल आहेत इथे झोनल ऑफिसला सँक्शन होतात, नंतर एक आठ दिवसात त्या परत सँक्शन होऊन इथे येतात. परत एकदा सर्वांचा घारगाव शाखेच्या नवव्या वर्धापन दिना उपस्थित राहिल्यावर सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
वर्धापन दिनानिमित्त उपस्थित सर्व सभासदांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये घारगाव शाखेचे सर्व सभासद जुन्या पॅनलच्या मागे खंबीरपणे उभे राहिले, त्याबद्दलही मी संचालक मंडळाचे शतशः आपले सगळ्यांचे ऋणी राहील आणि त्या सगळ्यांचे मी धन्यवाद देतो. निवडणुकीनंतर प्रथमच तसं आपली सगळ्यांची परत भेट झालेली आहे, तिथे त्या प्रचारात झालं. तर संस्था अतिशय आर्थिकदृष्ट्या चांगल्या स्थितीत आहे, व्यवस्थित आहे, काही कुणी काळजी करायची गरज नाही. डिपॉझिट ठेवा, वेगवेगळ्या नवीन स्कीम चालू केलेल्या आहेत. बचत खात्यात दोन तीन तीन स्कीम आहेत नवीन. तुम्ही त्यात सेव्हिंगमध्ये अकाउंट ओपन केलं तर तुमचं ॲक्सिडेंटल पॉलिसी उतरवली जाते, संस्थेतर्फे विनामूल्य पॉलिसी उतरवली जाते, त्याचाही आपण सगळ्यांनी लाभ घ्या. फक्त खातं ओपन करायचं, चालू ठेवायचं थोडंसं, का ते तुमचं इन्शुरन्स उतरवला जाणार आहे, त्या सेवेचा लाभ घ्या. बाकी मेडिकलचं जर सोनवणे साहेबांनी सगळ्यांना आपल्याला माहिती दिलेलीच आहे आणि ह्याही आर्थिक वर्षात संस्थेला चांगल्या प्रकारचा नफा होईल असे मी ग्वाही देतो आणि आपल्या सगळ्यांना घेतो.